श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदा सोमवारच्याच दिवशी कृष्ण जन्माष्टमी आल्यामुळे हा एक अत्यंत शुभयोग बनत आहे. कारण श्रावणातला प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो, पण त्यात सोमवार जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण भगवान शिवशंकरांसाठी आपण श्रावणी सोमवारचं व्रत करत असतो आणि यंदा श्रावणी सोमवार आणि गोकुळाष्टमी एकाच दिवशी आले आहे, म्हणजे चौथ्या सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णांची सेवा करणार आहोत. त्याचबरोबर चौथा सोमवार आहे आणि म्हणून आपण भगवान शिवशंकरांची सुद्धा सेवा करणार आहोत. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खायला घालायची आहे, जी जर तुम्ही खायला घालाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल झालेले तुम्हाला दिसतील. तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्यास सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख असेल तर ते दुःख हळूहळू कमी होण्यास सुरुवात होईल. तुमच्या काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतील. तर नक्की काय वस्तू खायला घालायची आहे, काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, श्रावणी सोमवार आहे. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी आपल्या सर्वांचाच उपवास असणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि सोमवारचा उपवास असला तर हे दोनही उपवास तुम्हाला एकाच दिवशी घडत आहेत आणि हे अत्यंत शुभ मानलं जात आहे. पण सोमवारचा उपवास नक्की सोडायचा कसा याचा प्रश्न बऱ्याच जणांना पडला आहे. तर त्याचा एक स्पेशल व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे, तुम्ही तो नक्की बघा आणि इतरांसोबत सुद्धा शेअर करा. तर बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लवकर उठा, कारण तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रावणातले काही काही दिवस असे आहेत ना की तसे दिवस पुन्हा कधीच येऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे त्या दिवसांचं सोनं करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर मग काय करायचं आहे, लवकर उठायचं, आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपलं देवघर जे आहे ते सर्वात प्रथम स्वच्छ करायचं आणि देवतांची पूजा करायची. आपल्या देवघरामध्ये जेवढे काही देवता आहेत त्यांची पूजा करा. जर तुम्ही शिवमंदिरामध्ये जात असाल तर सर्वात पहिलं आंघोळ झाल्यानंतर शिवमंदिरामध्ये जाऊन एक तांब्याभर पाणी जे आहे ते अर्पण करून या, दूध अर्पण करून या, शिवामूठ अर्पण करून या आणि त्याच्यानंतर तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे, देवघरातील देवतांची व्यवस्थित अशी पूजा करायची आहे. बाळकृष्णांसाठी स्पेशली चांगला असा स्वच्छ धुतलेला कपडा जो आहे तो त्यांना परिधान करायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर नवीन कपडा तुम्ही परिधान केला त्यांना तरीसुद्धा चालेल. संध्याकाळच्यासाठी तर आपण नवीन कपडा जो आहे तो परिधान करण्यासाठी घ्यायचाच आहे, पण सकाळीसुद्धा त्यांची व्यवस्थित अशी पूजा मांडणी करायची आहे. पाळणा जो आपण हलवतो तर तो रात्री 12 नंतर हलवायचा आहे, पण भगवान श्रीकृष्णांची पूजा जी आहे ती आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे. तर पूजा करत असताना आपण अभिषेक घालू शकता. तर अभिषेकामध्ये तुम्ही पंचामृताचा वापर करू शकता, जलाभिषेक घालू शकता, दुधाने अभिषेक घालू शकता. असे वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक जे आहेत ते तुम्ही घालू शकता. फळांचा ज्यूस जो असतो त्याचासुद्धा तुम्ही भगवान श्रीकृष्णांना अभिषेक घालू शकता. आपल्या देवघरामध्ये जी कोणती मूर्ती आहे बाळकृष्णांची तर तिची आपल्याला पूजा करायची आहे किंवा मग श्रीकृष्णांचा मोठा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. पण बाळकृष्ण हे प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतात आणि म्हणून आपण त्यांची पूजा जी आहे ती करायची आहे. त्यांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे, त्यांच्यासाठी मुकुट घ्यायचा आहे, बासरी, गळ्यातले, कानातले अशा वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहे. त्यांच्यासाठी नैवेद्यामध्ये काय दाखवायचं तर त्यांच्यासाठी नैवेद्यामध्ये तुम्ही अगदी साधं सोपं साखर, दूध साखर, दही साखर, लोणी या गोष्टी ज्या आहेत त्या दाखवू शकतात, कारण त्यांना लोणी अत्यंत प्रिय आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सकाळीच करून ठेवा. रात्री आपल्याला पाळणा हलवायचा आहे तर मग त्या गोष्टी आपण रात्री करणारच आहोत, पण सकाळपासूनच आपल्या घरामधलं वातावरण कसं सकारात्मक राहील हे आपल्याला बघायचं आहे. या दिवशी साहजिकच आपल्या सर्वांचाच उपवास असतो, तर या दिवशी आपण साबुदाणा खिचडी खाऊ शकतो किंवा फलाहार घेऊ शकतो. हा जो दिवस आहे तो जास्तीत जास्त सेवा करण्याचा आहे आणि म्हणूनच गाईला एक वस्तू खायला घालायची आहे. गाय म्हणजे काय तर गोमाता, आणि गोमाता ही 33 कोटी देवतांचा वास असणारी किंवा 33 कोटी देवता जे आहे ते गोमातेच्या पोटात असतात असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामुळे गोमातेच्या पायाखालची धूळसुद्धा किंवा गोमातेच्या पायाखालची मातीसुद्धा पवित्र होते आणि म्हणून आपण गोमातेच्या पायाखालची जी माती आहे ती आपल्या घरी घेऊन येतो आणि ती आपल्या लहान मुलांना किंवा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती ही माती जी आहे ती लावत असतो. गोमातेचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तर गोमातेला या दिवशी काय खायला घालायचं आहे तर केळी. आपल्याला गोमातेला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केळी खायला घालायची आहे. श्रीकृष्णाला गोमाता या खूप आवडायच्या आणि त्यांचे जे आपण फोटोज बघतो किंवा जुने व्हिडिओज वगैरे बघतो किंवा आपले टीव्हीवरती ज्या श्रीकृष्णाच्या मालिका वगैरे आपण लहानपणापासून बघितलेल्या असतील तर त्यांच्यामध्ये बाळकृष्ण जे आहेत किंवा श्रीकृष्ण जे आहेत ते नेहमी गायांमध्ये किंवा गोमातेमध्ये खेळताना आपण बघितलेलं आहे. त्यांना ते अत्यंत प्रिय आहे. त्यांच्याचपासून बनलेलं जे दुधाचं माखन आहे ते त्यांना अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्यामुळे या दिवशी गोमातेला आपण केळी जी आहे ती नक्की खायला घाला. याच्यामुळे काय होईल की आपलं गुरुग्रह जो आहे तो बळकट होणारच आहे. त्याचबरोबर खूप सारे भगवान श्रीकृष्णांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. काय करायचं आहे तर गोमातेला आपल्या घरामध्ये केळी नेहमीच अवेलेबल असतात, तर नसतील तर तुम्ही विकत घेऊन येऊ शकतात. आणि त्याचबरोबर या दिवशी काही केळी जे आहेत तर ते तुम्ही दानसुद्धा करू शकतात किंवा केळीपासून काही बनवूनसुद्धा तुम्ही दान करू शकतात इतर लोकांना. तर काय करायचं, आपल्या आजूबाजूला कुठे ना कुठे आपल्याला गोमाता ह्या भेटत असतात, दिसत असतात, रस्त्याने जातात, तर त्यांना आपण दिसलीच अशी गोमाता तर आपण तिला केळी जी आहे ती खायला द्यायची आहे. स्पर्श करायचा आहे शक्य झालं तर, शक्य नाही झालं तर नका स्पर्श करू, शक्य झालं तर स्पर्श करा. आणि जेव्हा ती गाय तिथून निघून जाईल, गोमाता तिथून निघून जाईल, तर तिच्या पायाखालची जी माती आहे ती आपल्या घरी थोडीशी घेऊन या. आपण ती आपल्या घरामध्ये ठेवू शकतो आणि वारंवार ती आपल्या कपाळावरती लावू शकतो, कारण त्याच्यामुळे गोमातेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आणि हे सर्व करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हे आपल्याला म्हणत राहायचं आहे. गोमातेला जेव्हा तुम्ही खायला केळी देत आहात तेव्हा आपल्याला हे म्हणत राहायचं आहे, किंवा मग कृष्णदेवतेचा एखादा मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणत राहायचा आहे. याच्यानंतर जेव्हा गाय पुढे निघून जाईल तेव्हा त्याच गायीच्या पायाखालची माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. अत्यंत साधी गोष्ट आहे. आपण बघा, आपल्या पितरांचा जो वास असतो तो गोमातेमध्ये असतो असं म्हटलं जातं, किंवा मग कावळा असेल, कुत्रा असेल, मुंगी असेल, तर यांच्यामध्ये आपल्या पितरांचा वास असतो. यांना आपण अन्नदान केल्याने आपले पितृदोष जे आहे ते नष्ट होतात. आणि त्याचबरोबर गोमातेमध्ये 33 कोटी देवता असतात आणि त्याच्यामुळे गोमातेला जर आपण अन्नदान केलं तर आपल्याला त्या 33 कोटी देवतांचे आशीर्वाद जे आहेत ते प्राप्त होत असतात. त्याच्यामुळे आपण असं अन्नदान जे आहे ते गोमातेला करायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.